नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sope ganit या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आपण गणित भाग 2 या विभागातील एका गुणांचे प्रश्न जे परीक्षेसाठी अति महत्वाचे असे प्रश्न पाहत आहोत. त्यामधला पहिला प्रश्न आहे बघा, एका गोलाची त्रिज्या 7 सेमी असेल तर त्या गोलाचे वक्र पृष्ठफळ काढा. विद्यार्थ्यांनो, गोलाचं वक्र पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ, पृष्ठफळ हे तीनही तुमच्यासाठी महत्वाचे आहेत. घनफळ. मग अशा वेळेस काय करायचं, हे सूत्र सगळे पाठ असेल, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगायलो, गणित भाग 2 मध्ये सूत्रा व्यतिरिक्त काहीच नाही. सूत्र, नियम, प्रमेय, गुणधर्म असेल तर तुम्हाला तो भाग अतिशय सोपा जातो. मग आता याचं सूत्र काय आहे, एका गोलाची त्रिज्या किती आहे, 7 सेमी, आणि काय काढायचंय, वक्र पृष्ठफळ काढायचंय. मग आता इथं सूत्र मांडायचं, गोलाचे वक्र पृष्ठफळ बरोबर 4 पाया आरचा वर्ग, 4 पाया आरचा वर्ग. मग गोलाचं वक्र पृष्ठफळ आहे 4 पाया आरचा वर्ग. मग या ठिकाणी 4 ऍज it is, पायची किंमत 22/7 दिली नसेल तर, आणि त्रिज्या किती आहे, 7चा वर्ग म्हणजे 7 गुणिले 7 किंवा 49 पण करू शकतात. मग हे 7 काटा, हे 7 काटा. मग आता गुणाकार कशाचा करायचा आहे, 4 गुणिले 22 आणि गुणिले 7. मग 4 गुणिले 22 किती, 88 गुणिले 7. मग 7 आठी 56, हातचे आले 5, 7 आठी 56, 56 आणि 5 61, म्हणजे 616 चौसेमी. हे झालं गोलाचं वक्रपृष्ठ. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो एक गुण आपण सहज घेऊ शकतो. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, केंद्र ए व त्रिज्या 3.4 सेमी असलेल्या वर्तुळावरील पी बिंदूतून स्पर्शिका काढा. आता काय करायचं, पहिला भाग काय, केंद्र आहे म्हणल्यावर वर्तुळ आहे आणि त्रिज्या दिलेली 3.4. मग काय करायचं, 3.4 चा अगोदर एक काय करायचं, वर्तुळ काढायचं. असं 3.4 काढलं, त्रिज्या 3.4 घेऊन एक वर्तुळ काढलं. आता पुढं या वर्तुळावर एक केंद्र आहे म्हणून एक केंद्र. मग वर्तुळावर काय करायचं, अशी एक रेष ओढायची, बरोबर, एक रेष ओढा अशी. मग या रेषेवर एक काय करायचं, इथं पी बिंदू आहे त्याच्यातून आपल्याला स्पर्शिका काढायची. मग त्याच्यातून स्पर्शिका काढायची तर या ठिकाणी जायचं कडेवर, मी जिथं टिंब दिलंय तिथं, आणि अर्ध्यापेक्षा जास्त अंतर घेऊन इकडे एक चॉक, इथून इकडे एक चॉक. ओके, मग हे दोन चॉक ओढल्याच्या नंतर तुमचा तुमच्या कर्कटकाचा आणि टोक ठेवून एकदा ह्या वेळ इथं जायचं, एकदा इथं जायचं. मग इथून एक वरती असा चॉक मारायचा, सेम इथून असा खालती एक चॉक. आता ते झाल्याच्या नंतर जी क्रिया इथून केली तीच क्रिया ह्या चॉकून करायची. मग इथं आणि टोक ठेवून इकडे एक, इकडे एक चॉक, आणि हे दोन्ही कंस असे जोडले की तुम्हाला काय होईल, इथं पी बिंदू मधून वर्तुळाला आपण स्पर्शिका काढू शकतो, त्याला आपण असं नाव देऊ शकतो. इथं एक्स जर नाव दिलं तर पी एक्स होईल, खाली पण देऊ शकतो, वरी पण देऊ शकतो. असं इतकं सोपं आपण एखादी स्पर्शिका काढू शकतो. काय करायची क्रिया, 3.5 वर्तुळ काढायचं, त्यानंतर एक अंदाजा रेष ओढायची, ओढली रेष, मग या कडेवर जाऊन इकडे एक चॉक, अर्ध्यापेक्षा जास्त अंतर घेऊन इकडे एक चॉक, आणि नंतर चॉकवर जाऊन अशी क्रिया करू. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण हा भाग पाहू शकतो. हे 3.4 त्रिज्या आहे. आता तिसरा प्रश्न आहे, ओ केंद्र असलेल्या वर्तुळाच्या जीवा AB व जीवा CD या एकरूप आहेत. म्हणजे इथे एक वर्तुळ आहे आणि याच्या जीवा ह्या AB आणि ह्या CD कशा आहेत, एकरूप आहेत, बरोबर, एकरूप आहेत. जर माप कंस AB 120 अंश, AB 100 अंश, तर CD काढा, म्हणजे CD काढायचं आहे. मग आता जीवा एकरूप म्हणल्यावर त्यांचे कंस पण काय होणार, साहजिक एकरूप डोक्यात ठेवायचं. आता मग इथं काय दिलेलं आहे, वर्तुळात जीवा AB एकरूप जीवा CD, म्हणून कंस AB एकरूप कंस कोणता, CD, परंतु कंस AB किती दिला आहे, माप कंस AB 120 अंश, म्हणून माप कंस CD किती आहे, 120 अंश. काय अवघड आहे का? अजिबात नाही, अजिबात अवघड नाही. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण एक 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 गणित सोडू शकतो. मग सोडू शकतो. यामध्ये आता चौथं गणित काय, चौथं गणित आहे 4, 3 7, 5 ऋण 2, 1 हे त्रिकोणाचे शिरोबिंदू आहेत, एखाद्या त्रिकोणाचे शिरोबिंदू आहेत, तर त्या त्रिकोणाच्या मध्य संपाद बिंदूचा वाय निर्देशक काढायचा. मग आता गणित अगदी सोपं आहे. हे त्रिकोण आहे, याचे शिरोबिंदू समजा आपण गणित धरू A B C, आणि तुम्हाला काय करायचंय, त्याचा मध्य संपाद बिंदूचा वाय निर्देशक, समजा हा वाय निर्देशक मध्य संपाद बिंदू चा वाय निर्देशक काढायचा आहे. मग आता आपण एखाद्या त्रिकोणाच्या मध्य संपाद बिंदूचा वाय निर्देशक काढताना अगोदर तुम्हाला ह्याला गृहीत धरायचे, 4ला ह्या शिरोबिंदूला x1 y1, ह्याला x2 y2, ह्याला x3 y3. म्हणजे आता इथं काय करणार आपण, 4, 3 ला x1 y1, 7, 5 ला x2 y2, ऋण 2, 1 ला x3 y3. म्हणून मध्य संपात बिंदूचा y निर्देशक बरोबर काय? y1 अधिक y2 अधिक y3 छेद 3. मग y1 काय? 4 3 अधिक 7 अधिक ऋण 2, बरोबर, आणि छेद किती? 3, बरोबर. मग अशा वेळेस काय करायचे तुम्हाला? निर्देशक आपले बरोबर आहेत का बघा. इथं ऋण 3 आहे, सॉरी ऋण 3, ऋण 3, ओके. वाय किती इथं? y1 ऋण 3, y2 5 आणि y3 1. हा, आता करा यांची बेरीज. मग आता यांची बेरीज किती येते बघा. ऋण मधून धन गेले ऋण होणार ना, मग इथे येणार 2 आणि अधिक 1 म्हणजे इथं 3 छेद 3 म्हणजेच 1. वाय निर्देशक किती आला? 1 आला. अशा प्रकारे. आणि जर एक्स निर्देशक विचारला तर x1 अधिक x2 अधिक x3 छेद 3. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो गणित बदलून जरी आलं तरी तुम्हाला सूत्र पाठ असणं आवश्यक आहे आणि सोपं आहे, काय अवघड नाही. आता शेवटचं गणित पाचवं आहे बघा. साइन थिटा बरोबर कॉस थिटा जर असेल तर थिटाची किंमत काढायची. मग आता ही परिस्थिती केव्हा असते ती आधी शोधायचं. आपल्याला काय काढायचंय? थिटा काढायचं. मग हे केव्हा शक्य आहे? जर साइन 45 बरोबर कॉस 45 बरोबर 1 छेद वर्गमुळात 2, 1 छेद वर्गमुळात 2 म्हणजे साइन 45 आणि कॉस 45 यांची किंमत कशी आहे? 1 छेद वर्गमुळात 2. केव्हा? ज्या वेळेस थिटा 45 असते त्याच वेळेस हे गुणोत्तर समान आहे, म्हणून थिटाची किंमत काय झाली? म्हणून थिटा बरोबर 45 अंश झालं का? एका मार्काला काय अपेक्षित? तुम्हाला त्रिकोणमितीय गुणोत्तर पाठ करावे लागतील, सूत्र पाठ करावे लागतील, तेव्हाच हे छोटे छोटे मार्क तुम्हाला मिळतील. विद्यार्थ्यांनो, भाग 2 मध्ये सूत्र माहिती असणं आवश्यक आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण IMP जे परीक्षेला येऊ शकतात असेच गणित पाहिले आणि तुम्ही ते पाहून त्याचा अभ्यास करा, म्हणजे तुम्हाला परीक्षेत अडचण येणार नाही. ओके.